कुपवाडमधील बजरंगनगरमधील घराला आग, घरगुती साहित्याचे नुकसान. कुपवाड शहरातील बजरंगनगर येथील सोनाबाई महादेव करांडे यांच्या जागेत पत्र्याचे शेडमध्ये राहणारे त्यांचे नातेवाईक औदुंबर शंकर एडवे यांच्या घराला गुरुवारी दुपारी अचानक आग लागली. या आगीने क्षणात रौद्ररूप धारण केले. या घटनेची माहिती मिळताच KUPWAD M I D C अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्याने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. या दलाने आग आटोक्यात आणली. दरम्यान महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन घरातील विद्युत पुरवठा खंडित केला. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी एडवे या कुटुंबाचे संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. औदुंबर एडवे हे आपले आई, पत्नी व तीन लहान मुलांसह या पत्र्याच्या शेडमध्ये राहत आहेत. गुरुवारी सकाळी एडवे पतीपत्नी कुपवाड एम I D सीत कामाला गेले होते, तर घरी आई व तीन लहान मुले होती. दुपारी एडवे यांची आई लहान मुलांना घेऊन घराबाहेर गेली होती. या कालावधीत घरात अचानक आग लागून धूर येऊ लागल्याने नागरिकांनी पाहिले. नागरिकांनी सदरची माहिती KUPWAD M I D C अग्निशमन दल व महापालिका अग्निशमन विभागाला दिली. एम I D सीचे अग्निशमन दल दाखल झाले. त्यांनी ही आग विझवण्याचा प्रयत्न सुरू केला. यावेळी महापालिकेचे दोन बंब घटनास्थळी दाखल झाले, परंतु एम I D सीच्या अग्निशमन दलाने एक तासाच्या आत आग आटोक्यात आणली. या आगीत एडवे कुटुंबाचे संसार उपयोगी संपूर्ण साहित्य जळून खाक झाले. घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी जमली होती.
कुपवाड बजरंग नगर अ, हनुमान मंदिर शेजारी थोड्या वेळापूर्वी एका घराला आग लागल्याची वर्दी प्राप्त झाली होती. तात्काळ औद्योगिक विकास महामंडळाच्या अग्निशमन दलाचे जवान आणि SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन संपूर्ण आग विझवलेली आहे. सदरचे घर हे पत्रा शेडमध्ये असल्यामुळे आणि घर बंद असल्यामुळे लवकर आगीचं अ, कारण नेमकं समजू शकलेलं नाही. सध्या संपूर्ण आग विझवण्यात आलेली आहे. कोणी जखमी नाही. नेमकं कारण समजलेलं नाही, कारण घर बंद होतं. घरातले सगळे एक जे रहिवासी आहेत ते कामानिमित्त बाहेर गेले होते.
Bureau report, S B N Marathi, Kupwad.